नमस्कार, आपण पाहताय CBS News मराठी. पाहुयात स्पेशल रिपोर्ट. एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह, दिपकआबांची खासियत, कार्यकर्ते कार्यपद्धतीवर बेहद खुश. सांगोलाच्या व सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात सर्वसामान्य नागरिकांना आपलेसे वाटणारे व आपल्या हक्काचा माणूस म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते म्हणजे माजी आमदार दिपकआबा साळुंखे पाटील होय. दीपक आबांकडे पद असो किंवा नसो, सतत सामाजिक बांधिलकी जपत सर्वसामान्य दीनदुबळ्या माणसांना मदत करत राहण्याचं जणू दीपक आबांना व्यसनच लागलंय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आबांच्या संपर्कात जे जे आले त्या सर्वांना त्यांच्या माणसं जोडण्याच्या स्वभावाचा परिस्पर्श झालेला आहे. कार्यकर्ता ओळखीचा असो वा नसो, मतदारसंघातीलच पाहिजे असेही नाही. अडचणीच्या काळात रात्री अपरात्री कधीही कॉल करू दे, दीपक आबा कॉल घेतातच. व्यस्त असले तरी पुन्हा अनोळखी नंबरवरून आलेला कॉल असला तर कॉल बॅक करणार म्हणजे करणार. समोरच्या व्यक्तीने सांगितलंय काम होणार की नाही हे तोंडावरच सांगण्याची त्यांची पद्धत. आबांना संबंधित कामासाठी कॉल केला म्हणजे ते शंभर टक्के झालेच ही त्यांची खासियत आहे. म्हणूनच दीपक आबासाहेबांचा एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह या आबासाहेबांच्या कार्यपद्धतीवर त्यांचे लाखो कार्यकर्ते आणि फॉलोअर्स फिदा आहेत. परवाचीच घटना अशी की सांगोला तालुक्यातील पारे गावठाणमधील बेघर वस्तीमध्ये गेल्या सहा दिवसापूर्वी वादळी वाऱ्यामुळे वीज पुरवठा खंडित झाला होता. वारंवार महावितरणला सूचना देऊन सुद्धा कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नव्हती. अखेर कार्यकर्त्यांनी दीपक आबांना एक कॉल केला आणि सर्व माहिती दिली. त्वरित दीपक आबांनी महावितरणाच्या अधिकाऱ्यांना एकच कॉल केला आणि काही क्षणातच महावितरणाची टीम घटनास्थळी दाखल होत खंडित झालेला वीज पुरवठा पुन्हा जैसे का तैसे सुरू केला आणि पाच सहा दिवसानंतर पारे येथील बेघर वस्तीमध्ये दीपक आबांच्या एका कॉलमुळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. विशेषतः पारे गावातून दीपक आबांच्या कामाचं कौतुक केलं जात आहे. विशेषतः सर्वसामान्य माणूस दीपक आबांना आपल्या घरातीलच व्यक्ती समजून केव्हाही कधीही कॉल करत असतात. आबासाहेब, मोठ्या दवाखान्यात जवळच्या नातेवाईकाला ॲडमिट केलं आहे. तुम्ही डॉक्टरांना कॉल करून उद्याच ऑपरेशन करण्यासाठी सांगाल का? दवाखान्यात बिल जास्त झालंय, कमी करण्यासाठी सांगाल का? आमचे भांडणं झाले आहेत, पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवून घेण्यात टाळाटाळ करीत आहेत, तुमची मदत पाहिजे आहे. आम्ही बदलीसाठी प्रयत्न करून दमलो, तुम्ही काहीतरी करा. गावातील रस्ता खराब झालाय, पावसाळ्यापूर्वी करावा पाहिजे. पानंद रस्ता कधी होणार?
अशी वैयक्तिक आणि सामाजिक कामासाठी रोज कितीतरी फोन आबासाहेबांना येत असतात. विशेषतः आलेला प्रत्येक फोन घेतातच. कामात व्यस्त असले तरी पुन्हा परत कॉल करून का कॉल केला होता हे आवर्जून विचारपूस करीत असतात. समोरचा जे काम सांगेल ते संयुक्त असेल तर काही काळजी करू नका, होऊन जाईल असे स्पष्ट सांगणं, जे होणार नाही ते काम होऊ शकत नाही असे बजावतात. बघतो करतो असे झुलवत ठेवण्याची राजकीय भाषा दिपकआबांना कधीच जमली नाही. कोणत्याही पक्षाचा पार्टीचा असो, जो जो कामानिमित्त भेटला आहे त्याचे काम आबांनी निस्वार्थपणे करीत असतात. आपल्याकडे आला आहे ना, आपल्या हातातून काम जे होतंय ते करायचं, मग मागील आडी ठेवायची नाही किंवा समोरचा माणूस आपल्या राजकारणासाठी भविष्यात उपयोगाला पडेल काय याचा कधीच विचार आबांनी केला नाही. आपल्याकडे आलेल्या माणसाचा योग्य त्या काम माणूस धर्मातून करायचं हाच त्यांच्या राजकारणाचा पाया आहे. त्यात त्यांनी कधीही तडजोड केली नाही. एरवी एखाद्या नेत्याचं राजकीय कार्यक्रम घ्यायचं म्हटलं की त्यासाठी घोडा गाडी आणि जेवणावळीच्या जोडण्या अगोदर घालाव्या लागतात. मात्र एक सार्वत्रिक निरोप केला की आपल्या दीपक आबांच्यासाठी यायलाच लागतंय असे म्हणत हजारो कार्यकर्त्यांचे पाय त्या कार्यक्रमासाठी वळत आहेत. दीपक आबांनी आपल्या प्रामाणिक आणि पारदर्शी कामाच्या पद्धतीतून जोडलेल्या माणसांना
लाईट नाही हो, पाणी नाही, लाईट नाही, काही नाही. तुमचं कोणती गिरडीचं दखल सुद्धा घेत नाही हो, जायला. तुम्ही रात्रंदिवस पळताय, फोन उचलताय, ही खालची सगळी अशीच आहे तो.
नाही नाही, आहे तिथं बी आमच्या पक्ष पण आहे, चांगला आहे.
अहो नाही, तीन दिवस झालं त्या पाण्याला काही फोन बी उचलत नाही. त्याला बघा बघू.
बघतो बघतो.
काय?
धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.